शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने सगळेच राजकीय पक्ष कामाला लागले दिसून येत आहेत. मतदार सुद्धा आता योग्य संधीची वाट पाहत आहेत आणि जे उमेदवार आहेत ते सुद्धा दिवाळीच्या निमित्तानं का असताना वेगवेगळे उपक्रम किंवा मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करत असतात. अशाच प्रकारे वार्ड क्रमांक दोन मधून संभाव्य उमेदवार शिंदे गटाकडून आमदारांचे भाचे असले संकेत भासे यांनी सुद्धा मतदारांसाठी एक अनोखा उपक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या प्रभाग क्रमांक दोन मधले जे मतदार आहेत त्यांना कोल्हापूरचं देवदर्शन, ज्योतिबा असेल, महालक्ष्मी असेल किंवा कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक राजवाडा, कोल्हापूर हे खूप महत्त्वाचं आहे, सांस्कृतिकदृष्ट्या आहे. खूप त्या परिसरामध्ये खूप मंदिर आहेत, महालक्ष्मी असतील, ज्योतिबा असेल किंवा वेगवेगळे मंदिर त्या शहरामध्ये, राजवाडे, शाहू महाराज असतील, असं सगळे आहे. कोल्हापुरी वाडा, कोल्हापुरी संस्कृती, कोल्हापुरी नॉनव्हेज, पांढरा तांबडा रसा, हे सगळं जे आहे ते प्रभाग क्रमांक दोन हे मतदारांना मिळणार आहेत. त्यासाठी त्यांनी चार ते पाच बस जे आहे कर्जत थेट कोल्हापूरला त्यांनी नेलेले आहेत आणि संकेत भासे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येते. आमदारांचे भाचे असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात निधी त्या विभागामध्ये, त्या प्रभागामध्ये टाकलेला आहे आणि त्याच मतदार प्रभागामधून मी निवडणूक लढवणार ही घोषणा जी आहे त्यांनी आधीच केलेली आहे. आता याचा फायदा शरद लाडांना होतोय का? शरद लाड त्या जागेवर ठाण मांडून बसतायत का? तर लाडांना तो प्रभाग सोडला जाणार का? हे असे अनेक प्रश्न मतदारांना आहेत, मला सुद्धा पडलेले आहेत. याच संकेत भासे तो काय प्रभाग सोडायला तयार नाहीत. मी इतका पैसा खर्च केलाय, मी कष्ट केलेले आहेत आणि मी एवढा निधी तिथे पाय उंबरठा झिजवलाय मंत्रालयात जायपर्यंत, सगळ्या विभागाचा निधी वगैरे, नगरपालिका असेल, नगरविकास विभागापर्यंत, तर त्या प्रभागातून मीच लढणार अशी घोषणा जे संकेत भासे करताना दिसून येत आहे. त्यामुळे वार्ड क्रमांक दोन वर राजकारण शिजणार का? मग या वार्ड क्रमांक दोनची उमेदवार नेमकी कुणाला भेटणार का? युती होणार का? अशा प्रकारे संकेत भासे यांनी जे मतदारांना थेट कोल्हापूरचं दर्शन करायला घेतलेलं आहे. चार ते पाच जे कर्जतपासून थेट कोल्हापूरमध्ये आता त्या पोहोचतील. मूळ मुद्दा असा आहे की आता मग कोल्हापूरची संस्कृती त्या लोकांना पाहायला मिळणार. अशा अनोखा उपक्रम जो आहे पहिल्यांदा संकेत भासे जरी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न करत असले तरी पहिल्यांदा उपक्रम जो आहे तो एक चांगला आहे. याआधी सुद्धा वेगवेगळे आमच्या नवी मुंबई शहरामध्ये लोक एकवीरा आईला सगळे लोक घेऊन जात असतात.
जवळ असल्यामुळे पुणे एक्सप्रेस, मुंबई पुणे एक्सप्रेसवरून ते जे एकविराई मह देवी खूप महत्त्वाची आहे आणि आगरी कोळी संस्कृती जी आहे नवी मुंबई शहरामध्ये तशा पद्धतीने आता कर्जतमध्ये जे आहे मतदारांना पोहोचवण्यासाठी आपला अजेंडा किंवा मग जे आहे थंडीच्या दिवसामध्ये जे आहे कोल्हापूरचं दर्शन करता येणार आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.